अहेरी आणि परिसरातील धान खरेदी केंद्रांवर लाखो क्विंटल धान अनेक महिन्यांपासून उघड्यावर पडून आहे. पावसामुळे हे धान पूर्णपणे सडले असून खाण्यायोग्य राहिलेले नाही. शेतकऱ्यांच्या घामाचे हे पीक शासनाच्या निष्काळजीपणामुळे वाया जात असल्यामुळे ऑल इंडिया किसान सभेने याला तीव्र विरोध दर्शविला आहे. किसान सभेने शासनाकडे दोन मुख्य मागण्या केल्या आहेत. एक म्हणजे येत्या पंधरा दिवसात हे सडलेले धान तातडीने उचलावे, तर दुसरे म्हणजे जर ते शक्य नसेल तर स्थानिक जनतेला त्याचे मोफत वाटप करावे. या मागण्या पूर्ण न झाल्यास किसान सभेने धान फेको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात कुजलेले धान हे ट्रक, ट्रॅक्टर आणि बैलगाड्यांमध्ये भरून महामंडळाच्या कार्यालयासमोर टाकले जाईल. यातून निर्माण होणाऱ्या कोणत्याही गोंधळाला शासन जबाबदार असेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. किसान सभेच्या नेत्यांनी शासनावर गंभीर आरोप केला आहे. ते म्हणाले की सरकार उद्योगपतींना तातडीने मदत करते, परंतु शेतकऱ्यांचे धान उचलत नाही. जनतेचे अन्न सडू देणार नाही. आता जनता मैदानात उतरेल, असे म्हणत त्यांनी सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही दिला आहे. या हाकेला प्रतिसाद देत शेकडो शेतकरी, मजूर, महिला आणि विद्यार्थी या लढ्यासाठी सज्ज झाले आहेत. हे आंदोलन आता निर्णायक टप्प्यात पोहोचत आहे.